अनपेक्षित प्रेम भाग-17. रियाला का कोणास ठाऊक हे सगळं हवंहवंसं वाटायला लागलेलं होतं. आतापर्यंत तिचा विचार कोणी केलेलाच नव्हता. तिची सतत धावपळ चालू राहायची. पण आपली कोणीतरी काळजी करत आहे, आपला विचार कोणीतरी करत आहे, आपली आवड निवड जपत आहे, हा असा अनुभव तिने कधी घेतलेलाच नव्हता. अभि खरंच एक उत्तम पार्टनर होताच. त्याच्या हातात हात घेऊन चालताना कसलीच काळजी राहायची नाही तिला. वेदूसोबत खेळत असताना नुसतं बघत बसायची ती त्याला. कोणालाही बघून वाटणार नाही की वेदू त्याची खरी मुलगी नाही आहे म्हणून. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर ते वाराणसीला जायला निघाले. आग्रावरून सहा तासांचा प्रवास होता. प्लेनमध्ये कधी त्यांच्या खांद्यांवर डोकं ठेवून रिया झोपी गेली तिलाही ते कळालंच नाही. रात्री गंगेच्या किनाऱ्यावर बसलेल्या काशी विश्वनाथ मंदिरात काही वेगळंच दिसत होतं. फ्रेश वगैरे होऊन ते बाहेर आले होते. तिथेच पायऱ्यांवर रियाने बसून घेतलं. शांत वाटत होतं तिला तिथे. अभि आणि वेदूही तिच्या बाजूला बसलेले होते. किती साधा राहत होता ना अभि, एवढा मोठा बिझनेसमॅन. त्याच्या मनात असतं तर सगळी सोय करून ठेवली असती त्याने. सगळं काही प्रायव्हेट. पण नाही, तसं नाही केलं त्याने. एक साधारण माणूस जसा आपल्या फॅमिलीसोबत फिरायला जातो ना, तसाच आला होता तो पण. आजपर्यंत ना त्याने त्याच्या मर्यादा ओलांडल्या होत्या ना काही चुकीचं वागला होता तो. रियाच्या मनातील त्याच्याबद्दलचा आदर आणखीनच वाढला होता. दर्शन दुसऱ्या दिवशी सकाळी घेणार होते ते. जेवून रूममध्ये आले तर वेदू केव्हाची झोपी गेली होती. रिया आंघोळीला गेली. दिवसभर प्रवास, त्यात थकवा, गरम पाणी अंगावर पडल्याशिवाय तिला काही बरं वाटत नव्हतं. बरं ती इतकी अभिच्या विचारात होती की कपडे न घेताच बाथरूममध्ये शिरली. अंगावरचे कपडे ओले करून टाकले होते तिने. आणि मग मॅडमच्या लक्षात आलं की आपण कपडेच आणायला विसरलो म्हणून. रिया स्वतःशीच बडबडत बोलत होती. शिट शिट यार रिया, तू कपडे आणायचे कशी विसरलीस? टावेल पण आणला नाहीस. अरे यार, आता काय करायचं? अभि बाहेरच असेल, त्याला मागायचे का कपडे? ऑप्शन नाही आहे दुसरा तिच्याकडं. पण कसे वाटेल ते? शी बाबा, बावळटपणा नुसतं. इतकं कोण मूर्ख असतं बरं? डोक्यांवर परिणाम झाल्यासारखं तुझ्यावर झाला रिया परिणाम. स्वतःच्या शिव्या घालत होती ती. कितीतरी वेळ ती नुसतं विचार करत होती. पण आता तिला थंडीही वाजायला लागली होती. मग शेवटी खूप हिम हिंमत करून मोठा श्वास घेऊन तिने त्याला आवाज दिलाच. रिया म्हणाली, अभि. तिचा आवाज आला त्याला बाहेर. पण ती आपल्याला बाथरूममधून का आवाज देत आहे हेच त्याला कळत नव्हतं. अभि म्हणाला, येस रिया, काय झालं का?
झालं पुढं कसं बोलावं तिला कळत नव्हतं. काय बोलावं, कपडे कसे मागावं हेच तिला कळत नव्हतं. ती परत शांत बसली. पण इकडे याला टेन्शन आलेलं होतं. बोलत नाही आहे, काही प्रॉब्लेम तर असेल का? त्याने परत तिला आवाज दिला. अभि म्हणाला, Riya, what happen, do you want something? Riya म्हणाली, ते ते माझे कपडे मी आणायची विसरली होती आणि टावेल पण, तुम्ही देता का प्लीज मला? एका दमात डोळे गच्च बंद करून ती बोलून गेली होती. त्याला हसूच आलं. कपडे न्यायची विसरली? अभि म्हणाला, ओके, कुठं आहेत कपडे ठेवलेले, देतो मी. रिया म्हणाली, बॅगमध्ये आहे. त्यांनी तिची बॅग उघडली, पण तिला नेमके कोणते कपडे घालायचे आहेत त्याला माहीतच नव्हतं. परत त्या बॅगमध्ये तिचे नको ते कपडे पण दिसत होते त्याला. शेवटी त्याने फक्त टॉवेलच घेतला आणि तिला आवाज दिला. अभि म्हणाला, रिया. तिने हळूच फक्त थोडंसं दार उघडलं आणि हात बाहेर काढला. तिचा तो ओला हात बघून उगाच त्याच्या मनाला उथलपाथल झालेली होती. त्याने पटकन तिच्या हातात टावेल दिला. अभि म्हणाला, ते मी बाहेर जातो, तुम्हाला काय हवं ते तुम्ही बाहेर येऊन घ्या आणि तुमचं झालं की मला कॉल करा. तो रूमच्या बाहेर पडला. तिने टावेल गुंडाळला आणि दरवाजा उघडून थोडंसं वाकून पाहिलं बाहेर तर तो नव्हता रूममध्ये. वेदू होती, ती पण झोपलेली होती. रिया पटकन बाहेर आली आणि कपडे घेतले. नंतर त्याला कॉल करून आतमध्ये बोलावून घेतलं तिने. तो आला, पण आता तो रियाच्या नजरेला नजरही नव्हता देऊ शकत. एकतर त्याला स्वतःचाच राग येत होता. एक क्षण तर त्याला वाटलं होतं की दरवाजा लोटून आतमध्ये शिरावं, तिच्या जवळ जावं, पण मग भावना कंट्रोल करून तो रूमचे रूमच्या बाहेर पडला. नुसता विचार केला होता त्याने, तरीही त्याला अपराधींसारखं वाटत होतं. त्याला त्याचा आणि दीपाचा हनीमून आठवला होता. जवळजवळ रोजचं सोबत आंघोळही केली होती त्यांनी. दीपाची नशा, तिची ओढ जणू अभिवरून जातच नव्हती. पण हीच भावना रियाबद्दल येणं हे त्याला चुकीचं वाटत होतं. इकडे रियाला वाटत होतं आपण त्याला कपडे मागितले, कदाचित त्याला आवडलं नसेल. त्याला असं तर वाटत नसेल ना की आपण हे मुद्दाम करत आहोत म्हणून. सोबत कोणी नाही आहे म्हणून याचा तर फायदा घेत आहोत असं तर त्याला वाटत नसेल. झालं, दोघांचे विचार दोन्ही बाजूला राहिले. मग बोलेल कोणीच नाही. एकमेकांना साधं गुड नाईटही न म्हणता झोपी गेले ते. मग मंगलम वातावरण, प्रसन्न सकाळ झाली आणि जोडीने द घेतलेले दर्शन अवघडलेपणाच होतं. पण सोबत वेदू होती ना, तिची काही ना काही बडबड सुरूच असायची. वेदूमुळं काही क्षण का होईना दोघेही सगळं विसरून मनमुरादपणे हसत होते.
तेथे शांत बसून गंगेचं वाहणारं पाणी बघत होते दोघेजण. अभि म्हणाला, दीपाला अशा ठिकाणी यायला कधीच आवडायचं नाही. आमच्या हनीमूनलाही आम्ही पॅरिसला गेलो होतो. असं मंदिर, नदी वगैरे ती कधीच आली नव्हती. मुळात मी पण अशा ठिकाणी पहिल्यांदाच आलो होतो. पण छान वाटत आहे इथे येऊन, प्रसन्न एकदम. का काय माहिती, पण त्याला हे सगळं रियाला सांगावंसं वाटत होतं. आणि इकडं रियाला यावर काय बोलावं हेच कळत नव्हतं. आणि आपण सोबत असतानाही याला दीपाची आठवण येत आहे म्हणून कुठंतरी तिलाही खराबही वाटत होतं. वेदू म्हणाली, डॅडा, ही दीपा कोण आहे? तुमची फ्रेंड आहे का? तुम्ही तिच्यासोबतही फिरायला गेले होते का? वेदूचे प्रश्न ऐकून अभिला त्याची चूक कळाली. वेदूसमोर हा विषय काढायला नको होता त्याच्या लक्षात आलं होतं. त्याच्या लक्षात राहिलंच नाही की वेदू आपल्यासोबत आहे म्हणून. ओघात तो बोलून गेला. आता तिच्या प्रश्नांची काय उत्तर देणार तो? त्याने रियाकडे पाहिलं तर तीही गोंधळून गेली होती. शेवटी त्याने विषय बदलवला. अभि म्हणाला, Vedu, do you want to go water park? Vedu म्हणाली, वॉटर पार्क? पण मी कधीच गेले नाही ना याच्या आधी. काय असतं हे वॉटर पार्क? अभि म्हणाला, तिथे सगळीकडे पाणीच असतं आणि खूप साऱ्या राईड्स असतात. वेदू म्हणाली, वाव, म्हणजे पाण्यात खेळायचं? वेदू एकदम टाळी वाजवत बोलत होती. अभि म्हणाला, यस. वेदू म्हणाली, यस, मला जायचं आहे तिथे. अभि म्हणाला, ओके, आपण पटकन जेवण करूया आणि मग जाऊया. वाराणसीचं नामांकित वॉटर पार्क आहे तेथे. तेथे गेल्यावर तर आधी त्यांना कपडेच बदलावे लागले. तिथे त्यांनी दिलेले कपडे घालावे लागले. रियाने टी शर्ट आणि थ्री फोर्थ पॅन्ट घातलेली होती. वेदूने पण टी शर्ट आणि हाफ पॅन्ट घातलेली होती. अभिने टी शर्ट आणि शॉर्ट घालून आला होता. आधी तर वेदू सगळं बघून खूप घाबरली होती, पण मग नंतर पाण्यात उतरतानाही ती घाबरत होती. मग शेवटी आधी अभि उतरला पाण्यात. त्याने हळूच वेदूलाही पाण्यात घेतलं. सुरुवातीला तर ती अभिचा हात सोडतच नव्हती, पण मग नंतर झाली मोकळी. अभि आणि वेदू दोघेही एकमेकांच्या अंगांवर पाणी उडवत होते. रिया मात्र बाजूला उभी राहून दोघांना बघत होती. परत तिला तिने घेतलेला निर्णय बरोबर वाटत होता. वेदूला वडिलांची किती गरज आहे हे तिला जेव्हा तेव्हा ती अभि आणि वेदूला सोबत बघत होती तेव्हा तेव्हा तिला जाणवत होतं. अभिने रियाकडे हात केला. अभि म्हणाला, रिया कम इन. वेदू म्हणाली, येस मम्मा, ये ना तू, खूप मज्जा येत आहे, थंड थंड पाणी आहे. रिया अभिंचा हात धरून हळूच पाण्यात उतरली आणि वेदू तिच्या अंगांवर पाणी उडवायला लागली.
वेदू अभिसोबत बऱ्याचशा राईड्समध्ये बसली. नुसती धम्माल सुरू होती तिची. अभिने तिच्या अंगावर पाणी उडवल्यावर खुदखुद हसायला लागली ती. रिया पूर्ण ओली झालेली होती. तिचा शर्टही पूर्णपणे तिच्या अंगाला चिपकलेला होता. अशा अवस्थेत अभिसमोर थांबायला तिला थोडं ऑकवर्ड फील वाटत होतं. त्याचीही नजर एक दोनदा वेळा रेंगाळलेली होती तिच्यावर. तिला असं ओल्या कपड्यांमध्ये बघून त्याचा संयम सुटत चाललेला होता. जास्तीत जास्त वेदूवर लक्ष द्यायचा तो प्रयत्न करत होता. जवळजवळ संध्याकाळपर्यंत ते वॉटर पार्कमध्येच होते, कारण वेदूचं तिथून निघण्याचं मनच नव्हतं होत म्हणून. पण नंतर मात्र रियाने अभिला निघायला सांगितलं, जास्त वेळ पाण्यात राहिली तर वेदू आजारी पडेल म्हणून. अभिनेही मग निघायची तयारी दाखवली. त्याने वेदूला उचलून पाण्याच्या बाहेर काढलं. पूलमधून बाहेर निघताना ओल्या पायऱ्यांवरून रियाचा पाय सटकला होता, पण ती पडणारच तोच अभिने तिच्या कमरेत हात घालून तिला पकडलं. अभि म्हणाला, you R right. पडण्याच्या भीतीने कमी, पण त्याच्या जवळ येण्याने ती जास्त भांबावलेली होती. इतक्या जवळून कुठल्या पुरुषांचा स्पर्श तिला खूप वर्षांनी झालेला होता. अभि म्हणाला, रिया ठीक आहात ना तुम्ही? ती काही बोलत नाही आहे म्हणून त्याने तिला परत विचारलं. रिया म्हणाली, हो हो मी ठीक आहे. खरं तर ती पडणार म्हणून दोन क्षण तोही घाबरलाच होता. किती पटकन तिच्या दिशेने सरकलेला होता तो तिला पकडायला. त्याला कळत होतं त्याचं मन तिच्याकडे ओढ घेत होतं आणि तो त्याच्या मनाला आवरण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत होता. ज्या हॉटेलला त्याचा स्टे होता तेथे ते परत आले. वेदू तर केव्हाच झोपली होती. पाय पण खूप दुखत होते तिचे. अभि फोनवर बोलत बोलत बाहेर गेला होता. रियाचं पण तिच्या आईला फोन करून बोलणं झालेलं होतं आणि नंतर ती तशीच मोबाईल बघत बसलेली होती आणि सोशल मीडियावर व्हायरल होणारे फोटोज बघून तर ती चकितच झाली. तिचे अभिचे आणि वेदूचे फोटोज होते ताजमहल समोरचे. अभिला कोण नव्हतं ओळखत म्हणा. कोणीतरी चोरून फोटोज काढून व्हायरल केलेले होते. The great businessman the Abhi Bhosale बायको आणि मुलीसोबत एन्जॉय करत आहे असे त्या फोटोज खाली लिहिलेलं होतं. रियाला ते अजिबात आवडलं नाही, तिचे असे कोणी फोटोज काढलेले होते म्हणून. आणि शेअर काय केले? प्रायव्हसी नावाची काही गोष्ट असते की नाही? तेवढ्यातच अभि रूममध्ये आला. थोडा टेन्शनमध्ये दिसत होता. अभि म्हणाला, Riya listen, there is not problem. Riya म्हणाली, हो मला माहीत आहे, मला पण अजिबात आवडलेलं नाही आहे हे. असं कसं ना कोणी कोणाचे फोटोज काढून व्हायरल करू शकतात, तेही विदाऊट परमिशन. आणि सॉरी, तुम्हाला पण आमच्यामुळं त्रास होत आहे. अभि म्हणाला, photos? What what you are telling about? त्याला कळलंच नव्हतं ती काय बोलत आहे ती म्हणून.
रिया म्हणाली, ते ते आपले फोटोज ताजमहाल समोरचे सोशल मीडियावर तिला सांगताच येईना. तिने पटकन तिचा मोबाईल ओपन करून त्याला दाखवला. त्याच्या चेहऱ्यावर मात्र कुठलेच हावभाव नव्हते. त्याच्यासाठी तर ते नेहमीच होतं. अभि म्हणाला, ओ अच्छा, हे फोटोज व्हायरल झाले? रिया म्हणाली, हम्म, सॉरी. अभि म्हणाला, why are you sorry? आणि मला का त्रास होईल या सगळ्या गोष्टींचा? मी माझ्या बायको आणि मुलींसोबत फोटो काढलेले आहेत. झाले माझे फोटोज व्हायरल. बायकोसोबतच तर आहेत ना. आणि तसंही मला सवय आहे या गोष्टींची. सॉरी तर मी तुम्हाला म्हणायला हवं होतं. माझ्यामुळे तुमचे आणि वेदूचे पण फोटोज असे व्हायरल होत आहे. पुढं पण असं होतच राहील. बट स्टील मी जास्तीत जास्त काळजी घेईल की आपली पर्सनल लाईफ पर्सनलच राहावी म्हणून. रिया म्हणाली, नाही नाही, तुम्ही का सॉरी म्हणत आहात? I I can understand. जाऊ द्या. अभि म्हणाला, रिया, खरं तर आणखीन एका गोष्टीसाठी सॉरी म्हणायचं होतं तुला. रिया म्हणाली, का, काय झालं? अभि म्हणाला, ॲक्च्युली एका फॉरेनर क्लायंटसोबत अर्जंट मीटिंग ठेवावी लागलेली आहे मला परवा. मी प्रयत्न केला मीटिंग पोस्टपॉन करण्याचा, पण नाही जमलं. And the project is so important. तर मग उद्याच निघावं लागेल आपल्याला. I am so so sorry. मी खूप ठरवलं होतं की काम सोडून फक्त वेळ तुम्हाला आणि वेदूला द्यायचं म्हणून, पण माझ्याचमुळं दोन दिवस आधी जावं लागत आहे आपल्याला. वेदू पण नाराज होईल. रिया म्हणाली, it's okay. आणि तसंही हेच खूप झालं आमच्यासाठी. आणि वेदू काही नाराज नाही होणार. खूप मजा केली ना तिने इथे. आणि वेळ भेटला परत जाऊ ना आपण कुठेतरी फिरायला. अभि म्हणाला, I am promise. जसा आपल्याला वेळ मिळत जाईल तशी आपण ट्रिप प्लॅन करत जाऊया. जवळपासच कुठेतरी, पण जात जाऊया. रिया म्हणाली, येस, पण आता तिकीट्स म्हणजे मिळतील का? अभि म्हणाला, मिळालेच आहेत. जास्त पैसे देऊन केले अरेंज मी. उद्या बारा वाजताची फ्लाईट आहे. दुपारपर्यंत पोचू आपण घरी. रिया म्हणाली, ओके. कविताबाई म्हणाली, अगं माझी लाडू, तू नव्हती ना घरी तर मला अजिबात करमत नव्हतं गं बाई. कविताबाईने वेदूला कुशीत घेऊन बसलेल्या होत्या. दुपारची चारच्या दरम्यान ते घरी पोचलेले होते. अभि तर लगेच फ्रेश होऊन ऑफिसला निघून गेला होता. रिया आणि वेदू कविताबाईंसोबत हॉलमध्ये बसलेल्या होत्या. मावशी पण होत्या सोबत. वेदू तेथे केलेली मज्जा त्या दोघींना सांगत होती. मोबाईलमध्ये फोटोज दाखवत होती. वेदू म्हणाली, आजी, आम्ही त्या वॉटर पार्कमध्ये खूप खूप खेळलो आणि मी आणि डॅडा. वेदू पुढं काही बोलणार तोच रियाने तिला अडवलं. रिया म्हणाली, वेदू, किती बडबड करशील? तू थकली नाहीस का? झोप ना जरा आता. तुला पण उद्या शाळेत पण जायचं आहे ना.
मी उद्या तुझं अजिबात काही ऐकून घेणार नाही आहे की मम्मा पाय दुखत आहे, डोकं दुखत आहे वगैरे वगैरे. कविताबाई म्हणाली, असू दे गं, सारखं काय हिटलरपणा करत राहतेस, लहानच तर आहे ती आणि मला पण करमत नव्हतं गं तिच्याशिवाय, राहू दे तिला थोडा वेळ माझ्याजवळ. मावशी म्हणाली, खरं आहे, खूप कमी दिवसात मलाही खूप लळा लागलेला आहे या पोरींचा. रिया म्हणाली, मावशी तुमचं नाव काय आहे हो? म्हणजे अभि तुम्हाला मावशी म्हणतात ना, म्हणून मी पण मावशीच म्हणायला लागली ना तुम्हाला, पण तसं तुमचं नाव काय आहे? मावशी म्हणाली, माझं जे नाव आहे ते नाव घेशील का? अभिबाबांना चालत नाही. रिया म्हणाली, म्हणजे का नाही चालत? मावशी म्हणाली, ते माझं आणि त्यांच्या आईचं नाव एकच आहे ना म्हणून. रियाला तर हे ऐकून धक्काच बसला. रिया म्हणाली, तुमचं नाव उषा आहे का? मावशी म्हणाली, हो. रियाला कळतच नव्हतं, म्हणजे काहीही असलं तरी ती स्वतःच्या आईचा इतका कोण तिरस्कार करतं. मावशी म्हणाली, रिया बेबी एवढा विचार नका ना करू तुम्ही, फक्त माझं नाव घेतलं नाही तरी चालेल तुम्हाला, बाकी खूप जीव लावतात ते मला अगदी लहानपणापासूनच. रिया म्हणाली, हम्म, आता काय बोलणार ना रिया यावर, अभि खूप चांगला माणूस आहे हेही तिला माहीत होतं. पण कधी कधी त्याचं हे वागणं काही तिला समजतच नव्हतं. खूप दिवस झाले रियाची भेटच नव्हती आणि तिच्याशी थोडं बोलायचं पण होतं म्हणून. राधिका तिला भेटायला आलेली होती आणि आल्या आल्या तिची नेहमीची सारखी बडबड सुरू झाली होती. रिया आणि राधिका दोघीही गार्डनमध्ये येऊन बसलेल्या होत्या. राधिका म्हणाली, हे काय यार, पण दोन दिवस आधीच निघून आले तुम्ही. रिया म्हणाली, अगं हो, मीटिंग अनवाइसमेंट करून नव्हती ना चालणार, खूप मोठा प्रोजेक्ट आहे बघ ना, आल्या आल्या ऑफिसला पण गेले ते. राधिका म्हणाली, कमाल आहे बाई अभिंची, प्रोजेक्टसाठी कोणी हनीमून सोडून येतं का यार? रिया म्हणाली, राधिका काही पण काय बोलतेस ग तू, तुला आधी पण सांगितलं होतं ना मी, आम्ही हनीमूनला नव्हतो गेलो म्हणून, फिरायला गेलो होतो. राधिका म्हणाली, बरं बरं बाई, कळालं मला, पण काय गं, काही पुढे गेले की नाही तुम्ही मग? राधिका दात काढत बोलत होती. रियाने असं काही रागात पाहिलं ना तिच्याकडे की बिचारीने काढलेले दात परत आतमध्ये टाकले. राधिका म्हणाली, अगं म्हणजे तसं नव्हतं विचारायचं मला, म्हणजे डील सोडून मैत्री तर झाली की नाही तुमची?
रिया म्हणाली, असं ठरवून काही केलं नाही गं, पण तसे खूप चांगले आहेत ते, म्हणजे काळजी खूप घेतात. राधिका म्हणाली, हां ते तर आहेच ना, म्हणजे त्यांच्यासोबत कोणीही असो काळजी तर तो घेतोच. आणि तू तर त्याची बायको आहेस बाबा, मग स्पेशलवाली काळजी असेल ना त्याची. पुन्हा दात काढत राधिका बोलत होती. रियाने नकारात्मक मान हलवली. रिया म्हणाली, राधिका म्हणजे मला असं कन्फर्म नाही आहे, पण कदाचित अभिच्या मनात अजूनही दीपाच आहे. राधिका म्हणाली, तो बोलला का तसं तुला? नाही ना मग? रिया म्हणाली, नाही पण असं वाटतं गं. राधिका म्हणाली, काय वाटतं गं काय नाही हे सगळं सोड रिया, तू तुमच्या नात्यांचा विचार कर, नंतर पश्चाताप होईल नाहीतर. काही निर्णय वेळेतच घ्यावे लागतात. अभि खूप चांगला माणूस आहे, खूप चांगला डॅडा आहे, खूप चांगला नवरा आहे आणि तो खूप चांगला प्रियकरही असेलच. त्याची प्रेयसी होण्याचा प्रयत्न कर रिया. दोन क्षण तर राधिकाच्या बोलण्यात रिया हरवूनच गेली होती. तिला पटायला लागलं होतं राधिका जे बोलत होती ते. आणि मग नंतर तिला स्वतःचा स्वतःवर आश्चर्य वाटायला लागलं. रिया म्हणाली, अगं आमचं वेगळं आहे गं, तुझं आणि आकाशसारखं थोडीच थोडी ना आहे प्रियकर प्रेयसी. राधिका म्हणाली, हम्म, पण आमचंही कदाचित आता प्रमोशन होईलच, लवकरच घरी सांगणार आहोत आम्ही पण आता. म्हणजे तशी माझ्या घरी कल्पना आहे म्हणा, पण आता लग्नाबद्दलच बोलणार आहे आम्ही. रिया म्हणाली, म्हणजे आता लवकरच तुम्ही पण लग्न करणार आहात का? राधिका म्हणाली, यस, म्हणजे जास्त गोंधळ नाही, मोजक्या लोकांमध्येच करणार आहे, पण आत्ताच करणार आहोत. आकाशलाही असंच वाटतं. रिया म्हणाली, Radhika I am so happy for you. लग्न तुमचं होणार आहे आणि आनंद मलाच खूप होत आहे. राधिका म्हणाली, आणि मला याचं कारण समजेल का की तुला का इतका आनंद होत आहे म्हणून? रिया म्हणाली, का म्हणजे माझी फ्रेंड आहेस ना यार तू, आणि तुझं लग्न होत आहे, तुझे नवीन आयुष्यात सुरू होत आहे, तुला तुझं प्रेम मिळत आहे, मला आनंद होणारच ना. राधिका म्हणाली, बरोबर आहे, मग तूही थोडा विचार कर ना गं, मलाही तुझ्या बाबतीत असाच आनंद व्हायला हवा ना. रिया काय बोलणार, ती परत चूप बसली. रिया म्हणाली, आकाश आणि राधिका लवकरच लग्न करणार आहेत. अभि म्हणाला, यस आकाश माहीत आहे. अभि नुकताच घरी आला होता. दहा वाजलेले होते रात्रीचे. वेदू त्यांची वाट बघतच झोपून गेलेली होती. रिया म्हणाली, मी येत आहे उद्यापासून ऑफिसला. अभि म्हणाला, चालेल, पण रिया उद्या मला थोडं लवकर जावे लागेल. मीटिंग सकाळी अकरा वाजेलाच आहे. आधी थोडी तयारी पण करायची आहे मला. पेपर वर्क पण बाकी आहे माझं. मी आठलाच निघेल घरून. तुम्ही दुसरी गाडी घेऊन याल. रिया म्हणाली, पण मग ब्रेकफास्ट कधी करणार तुम्ही? अभि म्हणाला, ऑफिसमध्ये खाईल मी काहीतरी. रिया म्हणाली, तुम्ही आता पण बाहेरूनच जेवून आलात का? अभि म्हणाला, हो. वेळ नसतो ना, काय करणार मग? अभि परत लॅपटॉप ओपन करत बोलत होता. रिया म्हणाली, वेळ नसतो अभि, तो काढावा लागत असतो. रियाचा आवाज थोडा वाढलाच होता. अभिने चमकून तिच्याकडे पाहिलं. पहिल्यांदा थोडीशी ओरडून बोलली होती ती त्यांच्यासोबत. अभि म्हणाला, Are you all right Riya? This is a in my problem. Riya म्हणाली, Yes, I have a problem. आपण कालच फिरून आलो ना. मान्य आहे तुम्हाला काम आहेत, एवढी मोठी कंपनी आहे, पण आतापर्यंत ऑफिसमध्ये कामच तर करत होता ना तुम्ही. घरी कशाला हा लॅपटॉप ओपन करून बसावं लागतं तुम्हाला? अभि म्हणाला, राहिलेले कामं करते मी. रिया म्हणाली, रोजच काही ना काही अर्जंट काम असतं का तुम्हाला? इतकी लोक आहेत तुमच्या हाताखाली, सगळी कामं तुम्हालाच करायची का गरज पडती? अभि म्हणाला, I know it, पण हे काम सिक्रेट आणि महत्त्वाचे आहे. मी हे कोणालाही नाही सोपवू शकत. रिया म्हणाली, फायनली मला काय करायचं आहे? करत बसा ना तुमचं काम तुम्ही. रियाचं वागून बोलून तर अभि पार गोंधळून गेला होता. त्याला कळतच नव्हतं की त्याचं काय चुकलं आहे आणि रिया का चिडलेली आहे ते म्हणून. अभि म्हणाला, What happen Riya? Do you want to sleep? तुम्हाला माझ्यामुळे डिस्टर्ब होत आहे का? मी हॉलमध्ये जाऊन बसूया का? रिया म्हणाली, हो जा ना, बसा ना, हॉलमध्ये बसा, पण ते काम काही सुटणार नाही. एकतर आल्या आल्या कामाला निघून गेले. म्हटलं ठीक आहे, महत्त्वाचं काम आहे तर जाऊ द्या, पण घरी आल्यावर पण तेच. मला वाटलं होतं की आपण छान फिरून आलो ते फोटोज बघत बसलो असतो. आकाश आणि राधिका लग्न करत आहे, त्यांच्या लग्नाबद्दल बोलत असतो. After all they are your best friend. पण नाही, तिथे तर तुम्हाला फक्त कामच महत्त्वाचं असतं ना. चांगलं आहे, करा करा, कामच करा. रियाने रागात अंगावर ब्लँकेट घेतलं आणि झोपून राहिली. अभि तर बोलतीच बंद झाली होती. तो बिचारा चुपचाप लाईट बंद करून हॉलमध्ये येऊन बसला. काय माहिती परत भडकली तर. पण आता कामात मात्र त्याचं लक्ष लागत नव्हतं. सारखं तिचं बोलणं आठवत होतं. अभि स्वतःशीच बडबड करत होता. You want to spend time with me आणि मी देत नाही आहे म्हणून चिडली का? असं पहिल्यांदा तिने हक्क गाजवला होता त्याच्यावर. पहिल्यांदा रागवलेली होती ती त्याच्यावर. पहिल्यांदा कुठली तरी मागणी केलेली होती तिने त्याच्याकडे. पहिल्यांदा काहीतरी मनमोकळेपणाने बोलत होती ती. आणि कुठेतरी हे सगळं अभिलाही आवडत होतं.
की ती पण आपल्या नात्यांचा विचार करत आहे म्हणून. उत्तर नव्हतं त्याच्याकडे, पण तिचं चिडणं आवडत होतं त्याला. त्याला आठवलं दीपाचं रागावणं. अशा गोष्टीवर ती कधीच चिडायची नाही की मला वेळ दिला नाही म्हणून, कामातच असतो, बोलत नाही वगैरे वगैरे. तिचं चिडणं असायचं तिला तिची आवडती गोष्ट घेऊन नाही दिली तर, तिला हवं तेवढे पैसे नाही दिलेत तर, रात्री पबला नाही जाऊ दिलं तर. आणि अभिने काय केलं होतं? तिचं मन राखण्यासाठी तिला हवं ते कर करू दिलं. पाण्यासारखा पैसा खर्च केला तिच्यावर. त्याउलट रिया होती, तिचा तर काहीच खर्च नव्हता आणि ती जबाबदारीने पण वागायची. कामातलं लक्ष तर पार उडालेलं होतं त्याचं. शेवटी त्याने लॅपटॉप तसाच बंद केला आणि आतमध्ये येऊन झोपून राहिला. सकाळी रियाला जाग आली तर अभि आधीच उठलेला होता. अंघोळ वगैरे करून तयार झालेला होता. मग रियाला आठवलं की याला तर आज लवकर जायचं आहे म्हणून, आणि ती रात्री कशी वागली हेही तिला आठवत होतं. आता स्वतःच्याच वागण्याची लाज तिला वाटत होती. अभि म्हणाला, गुड मॉर्निंग रिया. रिया म्हणाली, व्हेरी गुड मॉर्निंग आणि सॉरी पण. अभि म्हणाला, सॉरी का बरं? रिया म्हणाली, ते का रात्री मी जरा जास्तच बोलली ना तुम्हाला म्हणून. म्हणजे खरं तर तसं नव्हतं म्हणायचं मला पण. अभि म्हणाला, no need to be sorry Riya. आणि मला खरं तर आवडलंच, चिडून का होईना पण तुम्ही माझ्याशी मोकळ्या तरी बोलल्या म्हणून. असंच बोलणं अपेक्षित आहे मला आपल्यात. आणि मला आजची मीटिंग नाही सोडता येणार आहे. आपण आज ऑफिसमधून लवकर येऊ आणि सोबत फोटोज बघूया. I promise. Riya म्हणाली, हम्म. अभि म्हणाला, तुम्हाला खोटं वाटत असेल पण मलाही वाटते की किमान आपल्यात मैत्रीचं नातं तरी असावं म्हणून. आणि त्यासाठी I will try to change my some habit. Riya म्हणाली, तसं तर खूप काही बदलणं गरजेचंच आहे. रिया तोंडातल्या तोंडात पुटपुटली, पण त्याला ऐकू आलंच नाही. अभि म्हणाला, अच्छा, कोणकोणत्या सवयी बदलायची गरज आहे मला? रिया म्हणाली, नाही ते. अभि म्हणाला, come on Riya, tell me. मी नक्की प्रयत्न करेल. रिया म्हणाली, सर्वात आधी तर ते ऑफिसचं काम घरी आणणं बंद करा तुम्ही. घरी आले की सगळा वेळ फक्त घरच्यांचाच असायला हवा. मग नो ऑफिस वर्क. अभि म्हणाला, डन. रिया म्हणाली, आणखीन एक घाण सवय आहे तुम्हाला. घरी डब्बा रेडी असतो ना, आपण निघायच्या आधीच मावशीने सगळं करून ठेवलेलं असतं ना, तरीही मुद्दाम डब्बा न घेता जाता तुम्ही. मग परत बाहेरचं खाणं खाणं खाता आणि नंतर रात्री घरी यायला पण उशीर करता. मग पुन्हा बाहेरचं जेवूनच येता. This is not wrong. घरचं जेवण करायला हवं ना. एखाद्या वेळी नाही काही नाही वाटलं, रोज रोज काय ना बाहेरचं खायचं. अभि म्हणाला, गेट the point. आता सकाळचा ब्रेकफास्ट घरूनच करून जाता येईल. टिफिन पण सोबत नेता नेत जाईल आणि घरी लवकर परत येईल म्हणून रात्रीचं जेवणही तुमच्यासोबतच करत जाईल.
भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.